बातमी आहे मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षातील वादासंदर्भात. पाठिंबा दिला नसता तर Aditya Thackeray उघडा पडला असता असे मनसेनं फलक लावलेले आहेत आणि या फलकाद्वारे मनसेनं उद्धव ठाकरे यांना डिवचलंय. बिनशर्ट पाठिंब्याच्या मुद्द्यावरून मनसेकडून उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलं गेलंय. ठाण्यामध्ये हे फलक लागलेले आहेत आणि या फलकाच्या माध्यमातून मनसेनं उद्धव ठाकरे यांना डिवचलंय. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आणि याच बिनशर्त पाठिंब्यावरून आरोप प्रत्यारोप जो आहे तो पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे यांनी थेट राज ठाकरे यांना यांच्यावर टीका करत बिनशर्त पाठिंबा असा उल्लेख देखील केलेला होता आणि याचेच आता पडसाद ठाण्यामध्ये दिसून येत आहेत. ठाण्यामध्ये Maharashtra Navnirman सेनेच्या वतीने बॅनर जे आहेत ते झळकवण्यात आलेले आहेत. ठाण्यातील मध्यवर्ती ठिकाणी जे बॅनर आहेत ते झळकवण्यात आलेले आहेत. तुमचा मुलगा Aditya ठाकरेला वरळीत याच राज ठा-, राजसाहेब ठाकरेंच्या मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला होता, पण तुम्ही तो विसरला वाटतं. जेव्हा, अ, तेव्हा जर हाच बिनशर्त पाठिंबा दिला नसता तर आदित्य तेव्हाच उघडा पडला असता, अशा माध्यमातून जी टीका आहे ती Maharashtra Navnirman सेनेच्या माध्यमातून, अ, केलेली पाहायला मिळते. एकंदरीतच याच बिनशर्त पाठिंब्यावरून अनेक गदारोळ आणि अनेक प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप होताना देखील, अ, पाहायला मिळाले आणि, अ, त्याचेच आता पडसाद ठाण्यामध्ये, अ, पाहायला मिळत आहेत. ठाणे, अ, आणि पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करणारा हा बॅनर जो आहे तो ठाण्यातील मध्यवर्ती ठिकाणी झळकावण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज केळकरसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
तर हे ठाण्यामध्ये बॅनर लागलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वर्धापन दिनाच्या भाषणामध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यावरती टीका केली होती. राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिला, या पाठिंब्यावर उद्धव ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला अशी टीका केली होती आणि त्यानंतर आता मनसेकडून सुद्धा उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर दिले गेले. ठाण्यात मध्यवर्ती ठिकाणी हे बॅनर लागलेले आहेत आणि या बॅनरवर Aditya Thackeray यांना विधानसभेत त्यांच्या विरुद्ध उमेदवार दिला नव्हता असं म्हटलं होतं. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेजी जोडल्या आहेत. सुषमाताई, मनसेकडून उद्धव ठाकरे यांना डिवचलं गेलंय. बिनशर्त पाठिंबा ही टीका उद्धव ठाकरे यांनी केली होती आणि त्यावर आता Aditya Thackeray यांना जर वरळी विधानसभेत पाठिंबा दिला नसता तर Aditya Thackeray तेव्हाच उघडे पडले असते अशी टीका केली आहे.
<laughs> हास्यास्पद आणि बालिश वक्तव्य येतात बाबा कधी कधी, म्हणजे त्याच्यावर काय व्यक्त व्हावं तेच कळत नाही. मला वाटतं की जर एवढं त्यांना खरंच विश्वास असेल, म्हणजे शिव मनसैनिकांच्या भावना मी समजूच शकते, कारण बिचारे मनसैनिक सध्या अत्यंत विमनस्क स्थितीमध्ये आहेत, काय करावं त्यांनाही सुचत नाहीये, त्यामुळे त्यांचं काही नाही. परंतु स्वतः महाराष्ट्र मनसे प्रमुखांना जर एवढा स्वतःबद्दल विश्वास वाटत असेल तर फार काही नाही, त्यांनी अमित ठाकरेंच्यासाठी एखादा मतदारसंघ बघून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करावा आणि उघडे पडणार नाही त्याची काळजी घ्यावी.
जी, मात्र टीका तर योग्य आहे, कारण Aditya Thackeray यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता.
<laughs> त्यांनी असे उमेदवार अनेक ठिकाणी दिले नव्हते, ते फक्त वरळीतच काय. आता अभिजित पानसेंना माघार का घ्यावी लागली त्याचा विचार करा म्हणावा आधी, बाकीचं काय योग्य अयोग्य काळ ठरवेल ते.
ठीक आहे, धन्यवाद सुषमा अंधारेजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.